Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील ट्रॉमा केअर सेंटरचे कित्येक वर्षांपूर्वी धूमधडाक्यात उद्घाटन झाले होते, परंतु अपुरे कर्मचारी तसेच बंद पडलेल्या उपकरणामुळे हे ट्रॉमा सेंटर ओसाड पडले होते. भिगवण गावातून पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जात असल्यामुळे या महामार्गावर सातत्यानं अपघात होत असतात. त्यामुळे जखमींना ताबडतोब उपचार मिळणं गरजेचं असताना तसेच भिगवण हे गाव पुणे, सोलापूर आणि अहमदनगर या तीन जिल्ह्याच्या तसेच बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा आणि कर्जत या पाच तालुक्याच्या सीमेवर असल्यानं या ठिकाणी सातत्यानं रुग्णांची गर्दी असते. परंतु अपुऱ्या सोयीमुळे रुग्णांची फार मोठ्या प्रमाणात हेळसांड होत होती. यामुळे येथील सामाजिक संघटनेनं मागील 15 दिवसांपूर्वी भिगवण केअर पूर्ण क्षमतेनं चालू करा, अन्यथा आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा दिला होता. परंतु आरोग्य विभागाकडून कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज शनिवार दिनांक 27 जुलै रोजी भिगवण येथील ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरापासून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. हे आंदोलन पुढे श्रीनाथ चौक, जाणता राजा चौक मार्गे मराठी शाळेपासून शासकीय रुग्णालयात दाखल झाले. या आंदोलनात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी बोलताना माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे हे दोन्ही नेते सरकारमध्ये सामील असतानाही आंदोलन करण्याची वेळ येते. तसेच तालुक्यात उद्घाटन करण्यासाठी या दोन नेत्यांची स्पर्धा लागते, परंतु हे सेंटर पूर्ण क्षमतेनं चालू करण्यासाठी दोन्ही नेत्यांमध्ये स्पर्धा लागत नसल्याची खंत मान्यवरांनी व्यक्त केली. त्यानंतर आंदोलकांचे पुणे जिल्हा शल्यचिकित्सक नागनाथ यंपले यांनी निवेदन स्वीकारले आणि नागरिकांच्या अडचणी समजून घेत 2 दिवसात सोनोग्राफी सेंटर चालू केलं जाणार असल्याचं तसेच कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी आंदोलकांनी आरोग्य अधिकाऱ्यांवर प्रश्नाचा भडीमार केला. भिगवण पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड, इंदापूर. आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.